विषय कसं येऊ शकतं, तर त्यांनी त्यांचं नो नाही म्हणून आपला अभिप्राय कळवायचा आहे. SB म्हणतायत नमस्कार सर. अनिल कुमार शिंदे म्हणतायत नांदेड कधी होणार मोजणी? मित्रांनो, असं समजू नका की मला नाही का काही तुमच्यापेक्षा वेगळं काही काय म्हणतो त्याला, म्हणजे 10 डोळे 10 कान नाही का, असं काही नाही आहे. विषय भरकटवू नका. माझा प्रश्न एकदम क्रिस्टल क्लिअर, अगदी पारदर्शी आहे. भूसंपादन जमीन अधिग्रहण प्रक्रियेमध्ये आधी अगोदर अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर प्रकटनाद्वारे देणं गरजेचं आहे का आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट होणे अभिप्रेत आहे का, अशा आशयाचा प्रश्न मी आज यूट्यूब चॅनल MRX-V6R वरती डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत सर्व दर्शक प्रेक्षकांना विचारत आहे. लाईव्ह नंतर देखील कमेंटमध्ये आपण आपली परिस्थिती कळवू शकता. सर्व दूर डझनभर जिल्हे असतील, कित्येक डझन तालुके असतील, शेकडो गावं असतील किंवा हजारो गटधारक असतील. आपलं जर मत होय सकारात्मक असेल तर येसवरती आपण क्लिक करायचं आहे आणि परत कमेंटमध्ये जर आत्ता नसाल परत तुम्ही कमेंटमध्ये यस लिहू शकता किंवा नो लिहू शकता आणि आपली जी काही स्थानिक लेवलची परिस्थिती आहे ती देखील कळवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं करमाळापूर असेल किंवा आत्ता ते 13 तारखेचं कुठलं तरी आहे मेजरमेंट, तर वर्धा जिल्हा असेल किंवा आणखीन जिथं कुठं असेल तर सर्वांना विनंती आहे माहिती दडवून ठेवू नका. कारण का सत्य माहिती जर बाहेर नाही आली, ह्याच्यातून जर का उद्या काही संविधानिक पेच निर्माण झाला, राजकीय डाव जर त्याच्यामध्ये असेल तर याची किंमत पूर्ण शक्तिपीठ महामार्गाला मोजावी लागेल किंवा ह्याच्यात जर काही संविधानिक डाव असेल तर राजकीय पेच निर्माण होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. आपण अशा असंख्य शक्यतांची शक्यता म्हणून आजचं हे लाईव्ह घेत आहोत. ह्याला तुम्ही काय म्हणू शकता, असं गर्भित इशारा देखील समजू शकता. जर का कुठं काही अनागोंदी सुरू असेल तर निश्चितच ती काय म्हणू शकता तुम्ही त्याला, काही ह्याची नामुष्कीची वेळ येऊ नये म्हणून ती माघारीसुद्धा घेणे अभिप्रेत आहे. अन्यथा एकदा जर का न्यायकक्षेमध्ये जर हा विषय गेला, जर का चुकून जर काय अनागोंदी असेल तर मग त्याचे दुष्परिणाम सगळ्यांनाच भोगावे लागतील. लक्षात आलं का? कारण विलंबाने कोणाचंच समाधान होणार नाही. लक्षात आलं का? ना सरकारांचं होणार, ना प्रशासनाचं, ना प्राधिकरणाचं, ना लाभार्थी गटधारकांचं. नमस्कार मित्रांनो, आपण जिथे कुठे आहात तिथून आपली जी काही सत्य परिस्थिती आहे ती आपण व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती आपला व्हिडिओ, आपला चॅनल या उपक्रमाद्वारे आम्हास कळवू शकता. प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी आम्ही जनजागृतीपर आपली इत्यंभूत माहिती ॲज it is कुठलाही त्याच्यात बदल न करता डाउनलोड करून अपलोड करण्याचं आणि शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकाच्या हिताचं काम करत आलो आहोत, भविष्यात देखील करत राहू. मेन ध्येय हेच आहे की रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार यांना सर्वांना अंतर्भूत करणारा सत्य माहितीचा जो ठेवा आहे तर तो जगासमोर आणणं हे एकमेव उद्दिष्ट आहे. तर आपण समजू शकता, आजच्या या लाईव्हमध्ये आपला प्रश्न आहे की मार्च 2024 रोजी जे राजपत्र संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यात आलेलं आहे, तर नाशिक पुणे इंडस्ट्रियल कॉरिडॉरची अधिसूचना रद्द करून नवीन काढावी लागली आणि त्याच अग्रक्रमाने तशी काही बिकट परिस्थिती शक्तिपीठवरती तर ओढावली जाणार.